शेतकऱ्यांना विषमुक्त शेतीतून मिळणार यशाचा मार्ग: कृषी उद्योजक ज्ञानेश्वर बोडखे. शेतकऱ्यांना शाश्वत शेती, नवा बाजारपेठ आणि यशाचा मार्ग शोधण्यासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन कार्यक्रमाचा प्रमुख मार्गदर्शक, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते, टेड स्पीकर व 2000 कोटीपेक्षा अधिक उलाढालचे नेतृत्व करणारे प्रेरणादायी कृषी उद्योजक ज्ञानेश्वर बोडखे यांनी आपल्या मार्गदर्शनात शेतकऱ्यांना विषमुक्त शेतीतून यशाचा मार्ग कसा साध्य करता येईल याबाबत यथोचित मार्गदर्शन केले. स्वर्गीय विजयराव मुडे सोशल फाउंडेशनच्या वतीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वर्ध्यातील बजाज वाचनालय येथे सव्वा शेतकरी बांधवांची यशोगाथा आणि चर्चासत्राचं प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे राज्यमंत्री गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म व जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील प्रेरणादायी व नवदृष्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा विशेष सत्कार स्वर्गीय विजयराव मुडे फाउंडेशनच्या पुढाकारातून पालकमंत्री व कृषी उद्योजक ज्ञानेश्वर बोडखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील शेतकरी बांधव उपस्थित होते.
देव आपल्याला एकत्र आणावे लागणार आहे. आता त्यांनी फार चांगली मूठ बांधली, सगळे देव एकत्र आणणार, एकाच वेळेस कल्याण करून टाकू म्हणून, बरोबर ना? कारण त्यांचं आता आयुष्य किती राहिले, बरोबर? तुमच्या माझ्यामुळे त्यांना कदाचित 100च्या पुढे आयुष्य मिळेल तुमच्या माझ्या आशीर्वादामुळे, पण हे आयुष्य फार चांगल्या सिस्टमला लागणार आहे. म्हणून खूप लोकांची मोळी बांधायचा प्रयत्न करतात, कारण एकाच वेळेस सगळं बदलायला सगळे सोबत पाहिजे. सबकी साथ सबका विकास. एकत्र येऊन इतकं सुंदर काम करू आपण सगळेजण आणि सगळ्यांना विकायचं काम करू, छान पद्धतीने विकू. सगळ्या भाजीपाला आठवड्यातला 2च दिवस विकायचा आहे, रोज भाजीपाला काढायचा नाही. एका ग्रुपचं मंगळवारी, एका ग्रुपचं गुरु.
जे एक ज्येष्ठ शेतीतज्ञ म्हणून आहेत, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी लाभलं आणि लाभणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित असलेले पांडुरंगजी बिरादर, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या शेतीच्या निगडीत उद्योगधंदे करणारे समस्त बंधू भगिनी, आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम स्वर्गीय विजयराव मुडे सोशल फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या जगाला, आपल्या जगाचा जो अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याच्या निमित्तानं अनेक उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सत्कार त्यांनी या ठिकाणी घेतला. कारण यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचा माझा वैयक्तिक परिचय आहे. ते ज्या पद्धतीनं मेहनतीनं आपल्या जमिनीमध्ये कसतात आणि मेहनत घेऊन आपल्या हक्काचं पीक त्या ठिकाणी काढतात. प्रसंगी अनेक वेळेस निसर्गाची अवकृपा होते, अनेक वेळेस प्राप्त झालेलं बियाणं हे निकृष्ट दर्जाचं असते किंवा दुय्यम दर्जाचं असते. अनेक संकटं त्याच्यावर त्या ठिकाणी येतात, परंतु ह्या संकटांवर मात करत कुठेही न डगमगता आलेल्या प्रत्येक परिस्थितीशी सामना करत त्या पद्धतीनं शेती करून एक वेगळा आयाम, एक वेगळा नवीन संदेश आपल्या गावातल्या लोकांपुढे, समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी खरोखर ज्ञानेश्वरराव बोकडे सरांचं आभार व्यक्त करेल की आमच्या वर्ध्यासारख्या लहानशा शहरामध्ये आपण इतक्या दुरून आले आणि आमच्या शेतीप्रिय बांधवांना या ठिकाणी आपलं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळणार आहे.